लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 16 मध्ये कचरा आणि घाणीचा कहर, नागरिकांमध्ये संताप. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 16 मध्ये अक्षरशः कचऱ्याचे साम्राज्य पसरले असून या प्रभागातील कपडा मिल परिसरात तर रस्ते खोदून ठेवल्याने नागरिकांना रस्त्यावर चालणे देखील कठीण बनलंय. नाल्यांची सफाई होत नाही, त्यामुळे नागरिकांनी मनपाविरोधात रोष व्यक्त केलाय. तर याच भागात भर रस्त्यावरच अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता अरुंद बनलाय. बोधेनगर भागातील झोपडपट्टीत तर गेल्या 40 वर्षापासून सुविधाच नाहीत. रस्ते, नाल्या, वीज, पाणी या मूलभूत सुविधापासून आजही इथले नागरिक वंचित आहेत. या भागात असलेल्या म्हाडाच्या घरात अनेक नागरिक राहतात, मात्र या भागात नाल्या काढण्यासाठी आणि कचरा उचलण्यासाठी कर्मचारीच येत नसल्यामुळे या भागात घाणच घाण व कचराच कचरा पसरलेला असतो. यामुळे इथल्या नागरिकांचे आरोग्य आता धोक्यात आलंय. याच प्रभागातील मंत्रीनगर भागात देखील नाल्या काढण्यासाठी कर्मचारी येत नसल्याने नाल्या तुंबतात व घाणवास येत असल्यामुळे नागरिकांनी देखील या भागात संताप व्यक्त केलाय. याशिवाय या भागात रस्ते नाहीत. काही ठिकाणी तर रस्ते एकीकडे उंच आणि दुसरीकडे खोल असल्यामुळे नागरिकांच्या घरात नालीचे आणि रस्त्यावरचे पाणी जाते. अनेक वेळा पालिकेला सांगूनही याकडे कोणीही लक्ष देत नसल्यामुळे या भागातील नागरिक आता महानगरपालिका प्रशासनापुढे हतबल झालेत.
ही नाली आहे का आधी बघा तिकडून, तुम्हाला दिसायली का? हा, मग आता पाण्यातच पडला. काय आमचं कोणी गोरगरिबाचं काम करीना, कसं करायचं आम्ही? पाणी घरात येतंय.
लाईट असते का इथे?
लाईट आता मीटर जास्त्यानं घेतलेत, लाईटी राहते आता. कुठं?
खांबाच्या.
खांबाची हे नाही लाईट, आता गेलाय गोळा. घालतेत कवा घालीत नाही तर अंधारच आहे.
कचऱ्याचं कसं आहे? सगळीकडे कचरा दिसत आहे.
ते आता तुम्हालाच दिसायला, माझी म्हणण्याचीच गरज नाही, तुम्ही डोळ्यानं बघायला का आहे ती.
माणसं इथं नाही उचलायला कचरा. कचरा घेऊन जायचं.
अहो, तुम्ही गाडी ठेवा, काहीतर कचऱ्याची केराची सोय करा.
किती दिवसाला येते?
कचरा आमच्याकडे कचराच उचलाय कुणी येत नाही ना, गाडी नाही कचऱ्याची.
बारक्या बारक्या नाल्या आहेत, ही तर साफ करायला येतात का नाही?
ती तर काय आम्हाला दिसत बी नाही. आता आम्ही बी कामाधंद्याला जाता बघा, मला दिसत नाही काही. कामाला जावं लागतंय की आम्हाला. मग आपल्या डोळ्याच्या निराळ येत असले तर काय सांगावं आम्ही, कसं त्यांचं तर काय बोलावं.
समस्या म्हणजे SSC बोर्डाकडून इकडं बुद्ध गार्डनकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक डब्बा आहे. तो डब्बा काढण्यासाठी आम्ही वारंवार कोर्टामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये चौकड प्रयत्न करत आहोत, पण ती कोणी त्याच्याकडे दुर्लक्ष करू लागले सर्वजण. राजकीय लोकांचाच त्याला सहभाग जास्त आहे.
हे लाकडी डब्बा आणि भर रस्त्यामध्ये आहे इथं आणि ते अतिक्रमण केलेलं आहे. ते कोणाला काढा म्हणलं तर कोण राजकीय लोक पुढारी लक्ष दिला आणि पुढाऱ्यांनी उलट त्याला मदत करू लागली. जे की जुने नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील.
पालिका काय म्हणते? पालिका काय म्हणते?
पालिका म्हणते ते आम्ही अतिक्रमण काढूच म्हणते आणि तिकडंच ते पुन्हा राजकीय दबावाखाली ते गप्प बसू लागले. आयुक्ताकडे निवेदन दिले, कलेक्टरकडे दिले, नगरपालिकेला दिले, महा आयुक्ताकडे पुन्हा तुमचं काय ती सिटी सर्वे ऑफिसला दिले निवेदन. म्हणजे जिथं जिथं पालकमंत्र्यापर्यंत सगळे सर्वत्र निवेदन देऊन सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आणि तिथं मोठी गटार असून त्या गटारीत लहानात लहान मुली शाळेचा ट्युशन एरियाचा सगळा एरिया असतात, तिथं मुलीमध्ये पडलं आम्ही काढून घेऊन आलो बाहेर. आणि ती गटर कमीत कमी 10 फुटाची गटर आहे, 12 फूट खोल आहे. त्या गटारीत मुली पडतात शाळेला जाता येता. आणि त्या रोडवर बोधेनगरचा पूर्ण परिसर येतो वाहतुकीला. आणि इकडे वर रायगड मंगल कार्यालय म्हणजे मधुमिरापर्यंत पूर्ण रोड तोच आहे, मुख्य रस्ता आहे. आणि मुख्य रस्त्यावर जर राजकीय पुढारी त्याला जर सहकार्य करत असतील एखाद्या व्यक्तीला त्या अतिक्रमण काढण्यासाठी, तरी दुर्दैवाची बाब आहे.
तो काय इथं रोड उंच झालेला आहे आणि तिथे खड्डे पडले, सगळे खड्डे आणि गुडघे एवढे खोल हे आहेत घर. त्याच्यासाठी ही करायला पाहिजे की इथलं खोदूनच लेवल करायला पाहिजे, कारण खड्डे बघा आणि घर बघा, घर आमच्या कमरेच्या खाली घर आहे. तरी तुम्हाला बघायचं असेल तर घर बघा, चला लगेच दाखवतो तुम्हाला, तसं काही नाहीये.
काय प्रॉब्लेम काय होतो रस्त्यावर?
पाणी येते, रस्त्यावरचं पाणी घरात जाते, सगळ्याच्या घरात जाते पाणी, प्रत्येक जणाच्या घरात जाते पाणी. कारण कसं माहिती आहे का, आता रस्ता झाला उंच, पहिलेचे घर आहे तर खड्ड्यामध्ये, त्याच्यासाठी अवघड चाललेलं आहे, बाकी काय ही नाही. आता कारण काय प्रत्येक जणाला सांगून जरी ऐकत नाही ते.
पालिकेला काय मागणी आहे?
पालिकेला काय आमचं काय फक्त खड्डे आमचे घर खड्ड्यात आहेत, रोड जरा व्यवस्थितशीर करून द्यावं, कारण प्रत्येक जण नवीन घर आहेत तर ती उंच आहेत, पहिलेची जी घर आहेत खाली आहेत, बाकी दुसरं काही नाही. त्रास होलेला आहे, पाणी घरात चालले, बाकी काही नाही.
असे आहे की रोड आम्हाला मोठा पाहिजे, जे बी झाडं झुडपं येतील ते सर्व तोडून रोड व्यवस्थितशीर करणे. दुसरी गोष्ट, गटार आमची व्यवस्थितशीर काढत नाही, त्याच्यावर झाकण नाही, मुलं बाळ खेळलेले सर्व तिथंच पडतं आणि गटारवाले येतात ते तिथंच ठेवतात. किती वेळेस त्यांना शिकायत केली, गटार काढलेली तुम्ही भरून न्या म्हणतात, ते आमच्याकडे नाही बोलतात ते लोक. आणि जिथं गंदगी आहे तिथला फोटो काढत नाही, जिथं साफ दिसतंय तिथलाच फोटो काढते ती बाई कचरा न्याय येणारी. तिसरी गोष्ट, आमच्या नळाची पाईपलाईन मोठी करणे, पाईप आम्हाला लहान झालेला, इकडं पाणी पुरत नाही, या साईडच्या लोकांना पाणी जातं, या साईडच्या लोकांना पाणी येत नाही.
किती दिवसाला येते पाणी?
8 दिवसाला येतंय, कधी 5 दिवसाला येतंय, कधी 12 दिवसाला येतंय. आणि कधी पाण्याचा वाल फुल बी येतो त्यावेळेस आम्हाला पाणीच भेटत नाही, आणि कधी स्लो पण होतो ते वाल.
लाईट आहे काय भागात?
लाईट आहे माझ्या मीटरचा आणि कुठं मला ते मीटर कोणाचं कोणाला बसवलंय की त्याचं मला 3-3 हजार आणि 2-2 हजार बिल येऊ लागले. हे काल बदली केल्यापासून मला पहिलं 600 ना हजाराच्या वर येत नव्हतं बिल.
या भागामध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे आपल्या कचऱ्याची. महिना महिना कचरा काढला जात नाही. दुसरी समस्या आहे लाईटची, म्हणजे एका खांबावर लाईट आहे तर दुसऱ्या खांबावर लाईट नाही, म्हणजे अंधारमयच जगावं लागते त्या लोकांना. तिसरी समस्या आहे पाण्याची. आता पाणी एक 4 दिवसाला येत आहे, पण कुठं नळ घेतला त्या नळासाठी पाण्यासाठी तू तुम्ही होत आहे. मागं एक आमच्या गल्लीमध्ये एक सामाजिक चळवळीतला व्यक्ती वारला त्या पाण्याच्या ह्याच्या संदर्भामध्ये. बऱ्याच समस्यामध्ये इथं तशाच राहिलेल्या आहेत.
नाल्याची नाल्याची काय?
हा? आणि नाल्याची तेच आहे, नाल्या महिना महिना नाल्या काढल्या जात नाहीत. आता कुठं कुठं कार्यक्रम वगैरे असला तर ह्यांना जाग येते, त्यावेळेस येऊन स्वच्छता नाल्या काढल्या जातात, स्वच्छता केली जाते. पण असं म्हणजे रेग्युलर ज्या काय म्हणजे स्वच्छता नाल्या साफ केल्या पाहिजे हे होत नाही.
गटारी आमच्या भरून तशा चाललेल्या आहेत आणि काढायला काढलं तर म्हण काढत बी नाहीत, नेत बी नाहीत. महिना महिना पूर्ण वास घाण येते सारं इथं आणि समजे बाहेरचे आणून टाका ही करते. तर रोडचे नीट चालायला येईना गेले.
रस्ते चांगले नाही.
हम्म.
लाईट वगैरे आहे का विजेची खांबावर?
नाही, आता हाय, आता ह्या 4 दिवसात लागल्या का कशी किंवा काही नाही बहुतेक. पहिलं नव्हतीच.
काढायला येत नाहीत का नाल्या?
नाही, काय काढलं तर आता किती दिवस झाले, 15 दिवस झाले का महिना झाले, किती वाळून गेले.
हे काय पाण्याची घाण, पाणी मिळेना. एक तर 2-3 माणसं करंट लागून मेले, ही पैप फुटले तर. आणि पहिले आम्हाला कबाला भेटले, त्याच्यावर मोठे कबाले नाहीत भेटायला. हा, गोरगरिबाची व्यवस्था करावी.
घाणीमुळे काय काय होतं?
घाणी बदला लेकरायला संडाशी कसारी येते, उलटी होती, बेमारी होती, मच्छर दुनियाचं.
पालिकेचे लोक येत नाहीत का?
नाही नाही, पालिकेचे आले नकर मोठं मोठं तेव्हा ती काढतात आणि ती काढून बिडी घरा लावला तर इकडला नेत नाही तर तिकडला नेत येत.
कशामुळे तसं?
काय की मग आता म्हणा गेलं का आमची गाडी यायला व्यवस्थाला म्हणते, तर गाडी चालू आहे म्हणते. तर
असं मनाने येत नाहीत का काढायला?
मनाला येत नाही तर कोणी तर काय बोलले तरच मग येतात बघा, काढते ती बी 4 महिन्याला 5 महिन्याला ही कचरा उचला येते. तर
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.